होतात. कीर्तन झाल्यावर दोन तास भजनी मंडळांनी भजन केलं महाराज. आणि भजन करून सगळे घराकडे जाताना याच्याकडे बघितलं, ए उठ, अरे यायचं नाही का घरी? हे काय म्हणतंय, कीर्तन झालं का? म्हणलं हेळवा का भजन झालंय. म्हणलं तुला कळतंय का मर्दा, उठ. ते म्हणलं थांब थांब, माझा प्रसाद पडला इथं कुठं. त्याला प्रसादाची आठवण झाली बाबा. आता हे बसलं होतं गवतात, बाहेर होता अंधार, घालायला हात कुठं बी अशी प्रसादचा फुडकायला. देवळातला प्रसाद राहिला बाजूलाच, ह्यानं दुसराच प्रसाद उचललं गुरुजी. बरं उचललंय ते उचललंय, काय आलंय हातात बघाव का? घरला कवा नेऊ खाऊन टाकतो म्हण, खा. त्यानं मातीचा खडा खाल्लं प्रसाद म्हणून. तुम्हाला काय वाटलं? हे असं आहे महाराज, तुमचे विचार म्हणजे महाराजाच्या पुढे दोन किलोमीटर पळतेत ना. जे आमच्या मनात नाही ते तुमच्या ध्यानात कसं येतंय देव जाणं बघ. तसं काही नाही, झोपेतला कार्यक्रम हेळवाक असते म्हणून जागवा, उठा जागी वारी आता, स्मरण करा पंढरीनाथा, भावे चरणी ठेवा माथा, चुकवे व्यथा जन्माच्या. साधारण झोपेतून तर जाग व्हाच, पण अज्ञान रूपी झोपेमध्ये जे गाढ झोपलेले जीव आहेत त्यांनी खडबडून जाग व्हा बाबा. धन दारा पुत्रजन बंधू सोयरे पिशून सर्व मिथ्या हे जाणून शरण रिघा. हे सगळं खोटं आहे महाराज, याच्यातलं काय येणार नाही सोबत. येताना घेऊन आला असं काय, जाताना घेऊन जाशील काय, सारा मायेचा पसारा भल्या माणसा. या मायेमध्ये गुंतून जाऊ नको. तुझ्या सोबत येणार आहे ते फक्त तू केलेलं कर्म. देवाची सेवा कर, तो देव तुला या सगळ्या दुःखातून सोडवेल बाबा. तुका म्हणे तुला सोडविना कोणी, एका चक्रपाणी वाचून ये. म्हणून तुका म्हणे नाम चैतन्य हे निजधाम. प्रत्यक्ष भगवंताचं स्वरूप म्हणजे नाम आहे, आणि त्या नामाच्या चिंतनानंच तुम्ही आम्ही भगवंताचं जे निजधाम आहे त्या निजधामापर्यंत पोचतो. म्हणून दोची अक्षरांचे काम उच्चारावे राम राम. धावत्या वेगात अभंगाचा भावार्थ तुमच्या समोर मांडण्याचा प्रयत्न केला. जाता जाता एकच अंतकरणापासून विनंती आहे सगळ्यांना, बाबा आई वडिलांची सेवा करणं हा मुलाचा परमार्थ आहे. सोप्पा परमार्थ सांगून जाईन बघा. ज्याच्या घरामध्ये आई आणि वडील जिवंत आहेत त्यांना आई वडिलांची सेवा देव समजून करावी, हाच त्याच्यासाठी खरा परमार्थ आहे. त्याला दुसरीकडे कुठं जायची गरज. तुका म्हणे माय बापे अवघी देवाची स्वरूप आहे. देवाचं दुसरं रूप म्हणजे आई वडील आहेत. माय बाप केवळ काशी, तेने नव जावे तीर्थाशी, पुंडलिके काय केले परब्रह्म उभे ठेले. पुंडलिक रायानं आई वडिलांची सेवा केली तर जगाचा मालक आज विटेवर उभा आहे.
वैकुंठातला देव पंढरपुरामध्ये प्रगट झालाय बाबा. हा हा काय विनोद नाही, हाय ही वास्तविकता आहे महाराज. तुम्ही पुंडलिकरायाचं चरित्र ऐका, वाचा, तुमच्या लक्षात येईल बाबा. विटेवर उभा टाकलेला पांडुरंग कुणी घडवलेला नाही, कुणी बसवलेला नाही, नाही घडविला नाही बैसविला, भेटावया आला पुंडलिका. पुंडलिकाला भेटण्याकरता तो देव आलाय. आणि पुंडलिकाने आई वडिलांची सेवा केली होती महाराज. त्या सेवेच्या बळावर देव प्राप्त झाला. आई वडिलांची सेवा करणं मुलाचा परमार्थ आहे. दोन, पतीची सेवा करणं हा पत्नीचा परमार्थ आहे, तिचा परमधर्म आहे. बरं, बाकी नाही काही केलं तरी चालेल. तुका म्हणे पतिव्रता तिची देवावरी सत्ता. पती परमेश्वराची सेवा देव समजून करणं हीच पत्नीची सेवा आहे. आपल्या पती परमेश्वराची सेवा करीत जा. तीन, दीन दुबळ्यांची, गोरगरिबांची, अडल्या नडल्याची सेवा करणं हा तुमच्या आमच्या सगळ्यांचा धर्म आहे. बरं, एखादा व्यक्ती अडचणीत असेल, दुःखात असेल तर त्याला मदत करा. कोणत्या ना कोणत्या स्वरूपानं त्याला सहकार्य करा, त्याच्या दुःखामध्ये सहभागी व्हा, त्याला दुःखातून मुक्त करण्याचा प्रयत्न करा. हीच खरी ईश्वर सेवा आहे. याच्यासारखी दुसरी सेवा कोणती नाही. आणि ही सेवा प्रत्येकाकडून घडावी. पांडुरंगाचं नामचिंतन अखंड तुमच्या आमच्याकडून घडत राहावं आणि पांडुरंगानं शेवटच्या श्वासापर्यंत तुमच्या आमच्याकडून सेवा करून घ्यावी, एवढीच विनंती आपण जाता जाता पांडुरंगाला करू. उपस्थित झालेली सर्व भाविक मंडळी त्यांना उदंड आयुष्य प्रदान माझ्या पांडुरंगाने करावं, सद्बुद्धी प्रदान करावी, एवढंच मागणं देवाच्या चरणी करतो. आलेली भजनी मंडळी पुन्हा एकदा सगळ्यांच्या चरणी साष्टांग दंडवत, साष्टांग प्रणिपात घालतो. गायक मंडळी, वादक मंडळी सगळ्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि विशेष धन्यवाद श्रोते मंडळीचे बरं का बाबा. नाही तर सगळ्यांचे धन्यवाद दिले आणि तुमचे जर नाही दिले की घराकडे जाताना तुम्ही गप जात नाहीत बाबा, मग आमचा हरिपाठ वाचत जाता. कुठलं होतं रे, कुठलं होतं. सगळ्यांचे धन्यवाद दिलंय आणि आपणच कीर्तनाला आलो नसतो तर काही ना ताडपत्रीला सांगितलं असतं का? आणि बरोबर आहे की हो, श्रोते मंडळी आहे म्हणून वक्त्याला किंमत आहे, नाही तर सांगायचं कुणाला होतं. तुम्ही वेळात वेळ काढून उपस्थित झालात, न झोपता मांडी घालून मन लावून ज्यांनी ज्यांनी कीर्तन ऐकलं त्यांना एकदा दंडवत. जे लांब बसून पटंगणात बसून झोपून पान खाऊन तंबाखू खाऊन थुकीत थुकीत ऐकले असतील त्यांना दोनदा दंडवत. आणि जी लोक गावात सप्ताह सुरू आहे, सप्ताहाचा दुसरा दिवस आहे हे माहीत असताना सुद्धा पंक्तीतलं कचकून खाऊन घरी दचकून झोपलेत त्यांना कोटी कोटी दंडवत. मी तर देवाला म्हणून, देवा जी लोक इथलं खाऊन घरी झोपलेत का नाही त्यांना उठवूच सकाळपर्यंत, सकाळपर्यंत उठू नको. खाल्लेलं चांगलं पचू दे, चांगली झोप लागू दे. आणि उद्या कुणाची पंगत असली तर पहिल्या पंक्तीला येऊ दे बाबा. प्रसादाच्या निमित्तानं तरी लोक इकडे येतील. देवानं सगळ्यांचं कल्याण करावं एवढीच जाता जाता प्रार्थना करतो आणि सेवेला पूर्णविराम. ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर माऊली.